SK नाही SK काय स्वतःला समजतो काय माहिती. एवढा शायनिंग करत होता, येऊन दवाखान्यात दम दाटी मला शिव्या गाळ्या. आपण म्हणतो माणुसकीच्या नात्या नाही का, जाऊ दे जाऊ दे. आता SK होय घोडे.
मित्रांनो, मावशीचा आणि एसकेचा खूप मोठा मॅटर झालाय. Mavshi एसकेचा काटा काढल्याशिवाय गप बसणार नाही. चिखलात लुळून लुळून भांडणं करणार आहेत, लय जोरात बेदम मारामारी होणार आहे. एसकेला याचा खूप मोठा परिणाम भोगावा लागणार आहे. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत स्वागत आहे आपलं दे धक्का गांडीवर बुक्का या कार्यक्रमामध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे SK आणि मावशीचा नेमका मॅटर काय आहे, जो सध्या आता इंस्टाग्रामवर खूप व्हायरल चालू आहे. पण भावानं, मावशीचा एकच मॅटर झाला नाही, असे भरपूर मॅटर झाल्यात. पण मावशीनं त्या सगळ्यांना व्यवस्थित सडेतोड उत्तर दिल्या. ते कसं दिल्या ते आपण बघूया, पण त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार, मगच तुम्हाला समजणार मॅटर काय आहे.
SK नाही SK काय स्वतःला समजतो काय माहिती. एवढा शायनिंग करत होता, येऊन दवाखान्यात दम दाटी मला शिव्या गाळ्या. आपण म्हणतो माणुसकीच्या नात्या नाही का, जाऊ दे जाऊ दे. आता SK होय घोडे टांगा पलटी घोडे फरार.
कोण आहे रे SK? मावशीला जाऊन शिवाय द्यायलास वे वांग्या? तर दवाखान्यात जाऊन शायनिंग मिनिंग मारतोय. Mavshi काय काजल आहे वे शायनिंग मारायला? अरे शाहरुख खान तोंडाच्या, मावशीनं माणुसकीच्या जातीने तुला सोडून दिले, तू तू शिवाय झालास रे केळ्या.
आता SK होय घोडे टांगा पलटी घोडे फरार.
Mavshi, तुमचे ऍक्शन चुकाले. हे घोडे लावण्यासाठी ऍक्शन आहे, तुम्ही टांगे पलटी घोडे फरार म्हणालाय हो. जरा तुमचं व्याकरण चुकाले, शब्द चुकाल्यात, ऍक्शन चुकाल्या, समजून घ्या.
आणि मी मी व्हायरल आहे, व्हायरल. मी भेट नसते, व्हायरल आहे मी. मला फक्त केसाला धक्का लाव, सगळे येतील तुझ्या माझे जेवढे
SK, आता तू जर मावशी केसाला जर धक्का लावलास की नाही, तर तुझ्यावर सगळे येतात बघ आता चढा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
Mavshi Mavshi, तुम्ही तुमचे शब्द दाबून ठेवू नका, कसा बाहेर काढा, त्याला बाहेर काढा. तुमच्यासोबत तुमचे फॅन लोक आहेत कमेंट करायला, टेन्शन घेऊ नका Mavshi. ऍक्शन बरोबर आहे तुमची, पण शब्द वेगळी लावतायचा, त्यामुळे शब्द दाबून ठेवू नका, असा बाहेर काढा, तुमची भडास बाहेर काढा. आणि SK, लवकरात लवकर येऊन Mavshi माफी माग, नाहीतर त्यांचे फॅन लोक तुला टक्कर केल्याशिवाय सोडत नाहीत बघ.
कॅमेरे घेऊनच येते आता, गप नाही.
Mavshi आता व्हायरल झाल्या, तुझ्या ढुंगणात कॅमेरा लावल बघ रे SK. हा, लय विषय डेंजर झाला विषय हो.
दुबईला सुद्धा फॅन आहे बघा. दुबईवरनं फोन आलता, व्हॉट्सअप फोन आलता, व्हॉट्सअप. त्याचा साधा कॉल लागत नाही दुबईला. व्हॉट्सअप फोन फोन आलता तर म्हणलं आम्ही फॅन आहे Mavshi तुमचे. म्हणलं हा. म्हणलं कुठनं बोलते? म्हणलं दुबईवरनं. बापरे.
मावशीला दुबईवरून शेखचा फोन, कोण आहे तू SK म्हणून. मावशीने एसकेला बोलायसाठी रील एवढ्या केल्या, त्या सगळ्या रील दुबईपर्यंत गेल्यात. ती लोक आता तयारीत लागल्यात, रणगाडा फायटर विमान घेऊन एसकेला फोडणार. SK वर आता डायरेक्ट हमला होणार आहे. मावशीला नुसतं त्यांनी विचारायसाठी फोन केले, विषय काय आहे, साधा कॉल लागला नाही म्हणून त्यांनी डायरेक्ट व्हॉट्सअप कॉल केलेत. अ म्हणजे बघा Mavshi किती पोच आहे. आणि SK मावशीला हलक्यात गेलाय. मावशीला लगेच फोन केली, SK तुला तुझे मित्र मेसेज तर करतात काय कुठं आहेस म्हणून. SK तू हलक्यात घेऊ नकोस मावशीला, नॅशनल लेवलचा विषय झाला यो.
SK तू शिवी देऊन चूक केलायस, एका गरीब माणसाला शिवी देऊन चूक केलायस तू.
आईला नॉनसेन्स.
SK आता कळलं का तुला माझ्या मागे किती फॅन आहे? SK गरीबाची चेष्टा नव्हती करायची, एखाद्या गरीब मावशीला तू शिव्या दिल्यात. SK लक्षात ठेव तू.
हा मावशी SK ला कळाले तुमची ताकद काय आहे, माफ करा त्याला, गरीबाची चेष्टा करून चूक केलाय त्यानं. तुमच्या धमक्या ऐकून ते लपून बसलाय, माफी मागायला सुद्धा बाहेर येणं झाला, एवढं भेलाय तो मासनी मावशी. पण भावानो आता तुम्ही काय पण म्हणा, तो SK कोण आहे की नाही ह्याच्या आतुरता पूर्ण महाराष्ट्राला लागल्या. कधी ह्यो मावशी पेजवर रिलीज होणार काय माहित. पण माझं काय म्हणणं आहे, SK ला पाच पन्नास दे आणि विषय मिटवून टाक. इथं मावशीचे रील्स बघून बघून आमचं Instagram हँग पडाले.
योग्य तर काय चांगला आहे बाई, योग्याने तर ना घेणं देणं तुम्हाला शिव्या दिल्यात. योग्य पण चांगला नाहीये, योग्य पण लय बाराच आहे. योग्या त्याला बघणार आहे मी योग्याला म्हणा. आता माझ्या मागे लय सपोर्ट आहे, मला लय मला मस्त बरं वाटतं आता.
आता ह्यो योग्य कोण आहे काय माहिती, ज्या मायला एक विषय मिटवूच पत्र का दुसरा विषय आला लगेच. अरे योग्या तुझा काय संबंध नसताना कशाला शिवी दे दुसरे तू केळ्या. मावशीचं बॅकग्राऊंड तुला माहिती आहे का नाही? दुबईच्या शेख पर्यंत ओळखी आहेत मावशीच्या, आणि तू त्यांच्या नादाला लागालायस वे. मावशी योग्याला सोडून द्या, मी त्याला सांगतो समजावून, मावशीला हलक्यात घेऊ नकोस म्हणून. मावशी दुबईपर्यंत ओळखी आहेत. योग्या मावशीसोबत भांडणं करू नको, नाहीतर चापटवीन एक.
अरे यार, ह्या कुत्र्याच्या तर आईच्या गावात आता मी मारेन ना ताई तुला, काय गरज आईची, मी बरोबर चाललेलो.
फॅन लोकांना मी उद्या लाईव्ह येणार आहे सगळ्यांनी. तर
उद्या मावशी लाईव्ह येणार आहे SK आणि योग्या, चटाचट पाया पडून माफी मागून घ्यायची आणि तुमचा विषय मिटवून घ्या. नाहीतर काल आला दुबईवरनं फोन, उद्या जर अमेरिकेतनं फोन आला ट्रम्प तात्याकडनं, हा लय मोठा विषय होईल. कारण का मावशी डोनाल्ड ट्रम्पची बहीण आहे.
आणि कमेंट मध्ये काय उलट सुलट कुणी बोललं आणि मी पाहिलं मग त्याच्या पण आईला मी घोडा लावल. कमेंट मध्ये तुमच्या आई समजून मला कमेंट करायची,
मावशीला कमेंटमध्ये उलट सुलट बोलू नका, मावशी डायरेक्ट घोडा लावत. बघा मावशी आता कसा शब्द तुमचं बाहेर पडायला, आता तुम्हाला भरून आली वाटतं, लवकरच तुम्हाला एलसीबी उचलून नेत्या घ्या.
नाही तर नाही करायची. तुम्हाला मी म्हणलं नाही घरी येऊन की मला कमेंटच करा.
आणि मावशी काय तुमच्या घरला येत्या कमेंट करा माझ्यासाठी म्हणून, रोज कमेंट करू नका, काय पण चेष्टा करू नका मावशीची. मावशी आता व्हायरल झाल्या, रील स्टार आहे मावशी आता.
तेव्हा आम्ही चांगलं राहतो तर काय नाही बोललं Geli bai palun, काय नाही बोललं Geli bai palun, काय नाही बोललं Geli bai palun. अरे देवा,
मावशी चांगलं राहते मग कशाला तुम्ही पळताय साहेब? काय नाही बोललो गेली पळून, काय नाही बोललो गेली पळून, काय नाही बोललो गेली पळून.
आम्ही तेव्हा इज्जत अशी धरली होती, तेव्हा यांचं उठलं होतं. आता मी व्हिडिओ टाकायला लागलं तर आता गप ते.
मावशी असं इज्जत हातामध्ये पकडून तिचा हात दुखालता, खाली ठेवली नाही म्हणून बरं, नाहीतर इज्जत धुळीत मिळाली असती. करू द्या व्हिडिओ मावशीला, इज्जत हातात धरल्या मावशीनं. कसं असं इज्जत असं धरत्यात, लक्षात ठेवा सगळ्यांनी, इज्जत असं धरलेली म्हणून इज्जत वाचली.
फॅन लोकांना मी तुम्हाला दिसते का चार चार दिवस आंघोळ नाही केली म्हणून दिसते का अशी? तिला वाटतंय मी पाच दिवस आंघोळ आपण नाही केली, विषय संपला.
अहो मावशी, मला तर तुम्ही संतूर मॉम वाटतायसा. संतूर संतूर.
हल्दी और चंदन के गुण समाए संतूर, त्वचा कुछ और निखारे संतूर.
शिल्पा शेट्टी किंदा बी जास्त तरुण दिसायला सगळे बिना आंघोळ करता. बघा तिला काय पण वाटून दे, पण तुम्ही आंघोळ करत जावा, नाही तर थोड्या दिवसानं माशा बसेल तोंडावर. मावशी माझं नीट ऐकून घ्या, आंघोळ करत जावा.
म्हातारा माणूस आहे, नाही जमत आम्हाला, थंडी वाजती. तुला काय प्रॉब्लेम आहे माझा? मला
म्हाताऱ्या माणसाला थंडी वाजत्या. अहो मावशी जरा गरम पाणी टाका हो त्यात, जरा कॉमन सेन्स वापरा की. आता एवढे इंग्लिश बोलताय तुम्ही व्हिडिओमध्ये, जरा कॉमन सेन्स वापरा. जराच त्यात गरम पाणी टाकला असं की नाही व्यवस्थित पाणी होते, थंड वाजत नाही आणि निवांत आंघोळ होत्या. करत जावा, आंघोळ करत जावा. आंघोळ केलं नसलं की नाही नंतर तिथं शरीर घाण दिसते, लय घाण दिसते, व्हिडिओमध्ये चांगलं दिसणार नाही तुम्ही.
ए गल्लीत कोण पण भुकतय, पण ना गाजवून दाखवायचं असतंय, गाजवून. तसं मी केलंय, मी भुकत नसते, मी गाजवून दाखवलंय, गाजवून. ते पण कुठं? ऑल महाराष्ट्र. हा एकच नंबर एस.
कसा आहे ऑल रिन महाराष्ट्र गाजल्या मावशी, ऑल रिन भेंडी हे काय असते ऑल रिन. मावशी नुसतं भांडणं करून करून ऑन रील महाराष्ट्र गाजल्या आणि तुम्ही बघा रे केळ्यानो नुसता व्हिडिओ करून टाकालायसा, पण काय व्हायरल होत नाहीये. भांडणं करा तुम्ही पण भांडणं, रोज एक मॅटर करायचा, रोज एक मॅटर, ह्याच्या मायला लावा ताकद. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जबरदस्त मावशी आल्या, नवीन ट्रेंडिंग विषय यो, काय नाद खोळा. आता ह्याच्यानंतर कुणाला Roast करायचा आहे ते मी कमेंट करून सांगा. जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, जय महाराष्ट्र.